नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 66व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात 615 ते 623 एकूण 9 नावं आहेत. स्वक्षस्वङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्छिन्न संशयः. या श्लोकातलं पहिलं नाव स्वक्ष. स्वक्ष म्हणजे सु अधिक अक्ष. अक्ष म्हणजे डोळे. शोभने सोमसूर्यवत अक्षिणी यस्य सह इति स्वक्षः, म्हणजे ज्याचे डोळे चंद्र सूर्यासारखे सुंदर आहेत तो परमात्मा म्हणजे स्वक्ष. तो आपल्या कृपाकटाक्षाने भक्तांना पावन करतो. परमात्मा विश्वाचे सर्व व्यवहार पाहतो, परंतु त्याचा कोणताही परिणाम त्याच्यावर होत नाही. दुसरं नाव स्वंगः. स्वंग म्हणजे सु अधिक अंग. शोभनानि अंगानि यस्य सः इति स्वंगः, म्हणजे ज्याची सर्व अंग शुभ आहेत. याआधी शुभांग हे नाव आपण समजून घेतलेले आहे. स्वंग आणि शुभांग ही दोन्ही नावं अर्थाच्या दृष्टीने सारखी वाटत असली तरी त्यात थोडा फरक आहे. स्वंग म्हणजे चर्मचक्षूंना दिसणारे सौंदर्य, तर शुभांग म्हणजे दिव्य जाणवणारे ज्ञान, वैराग्य इत्यादी गुणांचं सौंदर्य ज्याच्यापाशी आहे असा. तिसरं नाव शतानंदः. शतम आनंद यस्य सः, जो शेकडो प्रकारांनी आनंदरूप आहे, अनंत मार्गांनी भक्तांना आनंद देणारा, म्हणूनही तो शतानंद किंवा पूर्णानंद असंही म्हणता येईल. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, नंदीः आणि ज्योतिर्गणेश्वरः. चौथं नाव नंदीः. नंदी म्हणजे आनंदरूप.
पाचवं नाव ज्योतिर्गणेश्वरः. हे नावही संधियुक्त आहे. ज्योतिः आणि गणेश्वरः. ज्योतिषां गणः ज्योतिर्गणः तस्य ईश्वरः इति ज्योतिर्गणेश्वरः परमात्मा. गणेश्वर म्हणजे गणांचा स्वामी, समूहाचा नायक. ज्योती म्हणजे नक्षत्र, नक्षत्रमंडलाचा प्रमुख हा ज्योतिर्गणेश्वर या नावाचा अर्थ. किंवा ज्योती म्हणजे तेज, प्रकाश. जिथे ज्ञानाचा, गुणांचा प्रकाश असतो, तेज असते, तिथे परमात्मा अग्रभागी असतो. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, विजितात्मा आणि अविधेयात्मा. सहावं नाव विजितात्मा, ज्याने मनावर नियंत्रण ठेवले आहे असा, मनोविकारांवर विजय मिळवलेला परमात्मा आहे, म्हणून त्याचे नाव विजित आत्मा, विजितात्मा. सातवं नाव अविधेयात्मा, ज्याचे स्वरूप कोणत्याही विधानाने स्पष्ट करता येत नाही, त्याला वेगवेगळ्या मार्गांनी जाणून घेण्याचा प्रयत्न करावा लागतो किंवा ज्याच्यावर स्वामित्व गाजवता येत नाही, म्हणून तो अविधेयात्मा. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, सत्कीर्तिः आणि छिन्न संशयः. आठवं नाव सत्कीर्तिः. सत म्हणजे सत्य, उत्तम. ज्याची प्रसिद्धी तो सत्य उत्तम आहे, हा सत्कीर्ती या नावाचा अर्थ आहे. सत हे पद अस्तित्व, साधुभाव म्हणजे चांगुलपणा आणि सदाचार या अर्थाने वापरले जाते. परमात्मा हा सत्कीर्ती आहे हे त्याच्या विश्वरूप कृतीवरून लक्षात येते. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव छिन्न संशयः. छिन्नः संशयः यस्य सः छिन्न संशयः, म्हणजे ज्याच्या मनात लवमात्रही संशय नाही, किंवा छिन्नः संशयः येन सः, ज्याने भक्तांच्या मनातील सर्व संशय दूर केले आहेत असा परमात्मा, हा छिन्न संशय या नावाचा अर्थ. या भागात 66व्या श्लोकातल्या स्वक्ष, स्वंग, शतानंद, नंदी, ज्योतिर्गणेश्वर, विजितात्मा, अविधेयात्मा, सत्कीर्ती आणि छिन्न संशय या 9 नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.